नमस्कार, मी पूजा, Lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. मतचोरीवरून राहुल गांधींनी आरोप केल्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा हा मतचोरीचा मुद्दा पेटला. विरोधक या मुद्द्यावरून एकवटले. निवडणूक आयोगाविरोधात आता 1 नोव्हेंबरला मोर्चा काढण्याची घोषणाच विरोधकांनी केलेली आहे. म्हणजेच महाविकास आघाडी आणि मनसे या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. आता याआधी निवडणूक आयोगाने विरोधकांच्या 2 बैठका झाल्या. यावेळी विरोधकांनी निवडणूक आयोगाला मागणी केली होती की मतदार याद्या दुरुस्त करा आणि त्यानंतरच निवडणुका घ्या, कारण मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहे, बोगस मतदार असतील, डुप्लिकेट मतदार असतील, यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याचा विरोधकांनी आरोप केलेला होता. आता या सगळ्यांनंतर राज्य निवडणूक आयोगाने आदेश दिलेले आहेत. नेमके काय आदेश दिलेले आहेत राज्य निवडणूक आयोगाने? आता या 1 तारखेच्या मोर्चाच्या आधी नेमकं काय म्हटलेलं आहे हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण जर बघितलं तर महाविकास आघाडी त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मतदार याद्यांमधील घोळांवरून आवाज उठवलाय. मतदार यादीत दुरुस्त केल्याशिवाय निवडणुका घेऊ नका असा इशारा दिलेला आहे. आता 1 नोव्हेंबरला निवडणूक आयोगावर मोर्चा काढण्याचे त्यांनी आदेश सुद्धा जारी केलेले आहेत. आता निवडणूक आयोगाने काय आदेश दिलेले आहेत तर संभाव्य दुबार मतदारांची तपासणी करण्याचे आदेशच निवडणूक आयोगाने दिलेले आहेत. दुबार नावं असलेल्या मतदारांना शोधून त्यांच्याकडून कोणत्या मतदान केंद्रावर मतदान करणार याबाबत विहित नमुन्यामध्ये अर्ज भरून घेतला जाणार असल्याचं निवडणूक आयोगाने म्हटलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात आदेश देण्यात आलेले आहेत. आयोगाने नेमकं काय म्हटलंय तेही पाहूयात. संभाव्य दुबार नाव असलेल्या मतदाराकडून प्रतिसाद मिळाला नाही तर असा मतदार मतदान केंद्रावर आला तर त्याला त्या मतदाराकडून त्याचं नाव असलेल्या इतर कोणत्याही मतदान केंद्रावर मतदान केलं नसल्याबाबत आणि करणार नसल्याबाबत विहित नमुन्यातील हमीपत्र लिहून घेण्यात येईल. अशा मतदाराची काटेकोरपणे ओळख पटल्यानंतरच त्याला मतदान करण्याची मुभा देण्यात येईल असं निवडणूक आयोगाने म्हटलेलं आहे. आपण जर बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी निवडणूक आयोगाने तयार केलेली विधानसभा मतदारसंघाची जी मतदार यादी आहे तीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुकांसाठी जशीच्या तशी वापरली जाते. विधानसभा मतदारसंघांच्या मूळ यादीप्रमाणेच मतदार याद्यांमध्ये मतदारांची नावे आणि पत्ते कायम ठेवली जातात. यावरूनच विरोधकांनी आरोप केलेला होता की बोगस अनेक मतदार जे आहेत ते या मतदार याद्यांमध्ये आहेत आणि डुप्लिकेट मतदार, एकाच पत्त्यावर अनेक मतदार, या मतदार याद्यांमध्ये जो घोळ आहे तो दुरुस्त करा, मतदार याद्या दुरुस्त करा आणि त्यानंतर निवडणुका घ्या असा इशारा विरोधकांनी दिला असताना 1 तारखेच्या मोर्चा आधी निवडणूक आयोगाने आता जे दुबार मतदार आहेत ते मतदार याद्यांमधून वगळण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याच्यामुळे एकूणच निवडणूक आयोगाचं हे मोठं पाऊल मानलं जात आहे. निवडणूक आयोगाच्या या आदेशावर तुम्हाला काय वाटतं, तुमची याबद्दलची काय मतं आहेत ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.